जमलेल्या सगळ्या मान्यवरांचं, मित्रमंडळींचं मी कौस्तुभ दिवाण चिरायूच्या वतीनं खूप खूप मनापासून स्वागत करतो. गेली 18 वर्ष सातत्यानं ही धुरा सांभाळण्याचं काम शेलार मामा फाउंडेशन करत आहे. त्याबद्दल एकदा शेलार मामा फाउंडेशनच्या सुशांत शेलारचे एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करायला हवं.
गेली कित्येक वर्ष अक्षय बर्दापूरकर माझे अत्यंत जवळचे मित्र, बंधू, हे माझ्यासोबत या पुरस्कार सोहळ्यासाठी खंबीरपणे माझ्यासोबत असतात. आणि हा सोहळा विनय काकांनी सुरू केला होता आणि त्याच्यानंतर त्यांच्याच शिष्याला हा सोहळा पुढे कंटिन्यू करायला मिळणंसुद्धा एक योग आहे. सो हे सगळं जुळून येतं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. गेली 18 वर्ष सातत्यानं रंगभूमीच्या कृपेनं ते कार्य आमच्या हातून घडतंय, त्यासाठी गणपती बाप्पाचे आणि रंगभूमीचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. कारण आम्ही करणारे किंवा आपण कोणी असे ग्रेट नाही आहोत. परमेश्वर ठरवतो की ह्यांच्या हातून या गोष्टी घडल्या पाहिजेत. आपण फक्त मीडिएटर आहोत. मी स्वतःला एक माध्यम समजतो.
मला असं वाटतं की अप्स अँड डाऊन्स लाईफमध्ये खूप चालत असतात. 80-90% लोक माझ्याबरोबरच आहेत आणि त्यापैकी हा एक मित्र भाऊ माझ्यासोबत आहे. प्लीज याच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. माझ्या मते हा platform for the industry, of the industry, by the industry आहे. असा हा प्लॅटफॉर्म कायम आयुष्यभर ह्याच्या पुढे सुद्धा सुशांतला जेवढे वर्ष जमत आहे त्याच्यानंतरची जनरेशन हे कंटिन्यू होणं फार गरजेचं आहे. मराठी पण आपले सण आणि कल्चर जपणं गरजेचं आहे. आणि all the best to you. Happy GudiPadwa. सगळ्यांना शुभेच्छा.
यावर्षी जो आपण विशेष पुरस्कार देत आहोत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळातर्फे पर्यावरण स्नेही पुरस्कार जो आपण मकरंददादा अनासपुरे यांना देतोय, तर मी त्यांना रंगमंचावर.
मी मनोगत थोडक्यात व्यक्त करतो. त्याचं कारण असं की ह्या कामासाठी मीच जबाबदार असल्यासारखं एक चित्र दिसलेलं आहे. तर मी एक अंशतः त्यातला भाग आहे, माझा खारीचा वाटा आहे. यामध्ये आदरणीय नाना पाटेकरांचा मोठा इनिशिएटिव्ह आहे आणि दुसरं आपण जे बघितलं सह्याद्री देवराईचं सयाजी शिंदे यांचा मोठा इनिशिएटिव्ह आहे आणि मला त्यामध्ये अंशतः काम करता येतं याचा आनंद आहे. नाव फाउंडेशनचं काम आता जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश, झारखंड, त्यानंतर लेह लडाख, त्यानंतर मध्य प्रदेश आणि आंध्र प्रदेशापर्यंत ते पोहोचलेलं आहे, याचा आनंद आहे. आपणा सर्वांचा सहभाग त्यातला खूप महत्त्वाचा आहे. आपल्या सगळ्यांच्या बरोबरीचं हे काम आहे आणि हे असंच सातत्याने माझ्यानंतरही पुढच्या पिढीने चालवावं अशी मनापासूनची इच्छा आहे आणि एक सकारात्मक पर्यावरण तयार व्हावं विकासाबरोबरच अशी मनापासूनची सदिच्छा व्यक्त करतो. मला हे प्रेम दिलं त्याबद्दल मी त्यांचा मनापासून ऋणी आहे. धन्यवाद.
सुशांत वाडकरजी, प्लॅनेट मराठी, भद्रापूरकर, सगळी मंडळी इतकी ॲक्टिव्ह आहेत, म्हणजे की या मराठी सिनेमा, मराठी नाटक, मराठी संस्कृती, मराठी कला याच्या ज्या ज्या अंगाने काही करता येईल ते करण्याचं काम ही सगळी मंडळी करतायत आणि म्हणून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा आहेत. असंच उत्तम उत्तम कार्य आपल्याकडनं होत राहो. ज्या काही अपेक्षा सरकारकडून, सांस्कृतिक विभागाकडून असतील त्याचा आता बॅकस्टेज कलाकार किंवा आपल्या सगळ्यांना तुम्ही काही गोष्टी मलाही सांगू शकता, सुशांतलाही सांगू शकता आणि त्या सगळ्या परिपूर्ण होतील याचा प्रयत्न आपण सगळे मिळून करूया.
ह्या पुरस्कारापेक्षा खरंच मला किती छान वाटतंय, कारण का हे प्रेम आहे आणि माझं 100% तर मी देतेच माझ्या रेसिंगला, माझ्या ॲक्टिंगला, पण हे प्रेम आहे जे तुम्हाला प्रोत्साहन देतं, अजून पुढे जाण्याची हिंमत देतं. मला रेसिंगची आवड होती तर मी सुरू केलं, पण आता बाप्पाच्या कृपेने इंडियाला रिप्रेझेंट करायला मिळतं, ही रिस्पॉन्सिबिलिटी माझ्यावर आली आहे. हे खूप खूप आनंद वाटतो या गोष्टीचा. तर मेमध्ये रेस आहे दुबईमध्ये, 26 कंट्रीज पार्टिसिपेट करतायत, त्यातून मी इंडियाला रिप्रेझेंट करणार आहे. तर सगळ्यांनी प्रेम करा, कराल ना? आज जिंकायचं आहे आपल्याला.
नक्की नक्की.
तिकडे येस, <laughs> तिकडे दुबईच्या स्टेजवर उभं राहून जोरात ओरडायचं मला, जय हिंद, जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.